हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या आपल्या या tet examच्या सिलेबसमधील बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यामधील पार्ट थ्री आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि यामध्ये आज आपण महत्त्वपूर्ण प्रश्न तीस प्रश्नांचा सराव घेणार आहोत. यापूर्वीचे व्हिडिओ आपण बघितलेलेच आहेत, त्यानुसारच आपण या ठिकाणी आज थर्ड पार्ट या ठिकाणी बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये म्हणजे व्हिडिओच्या खाली जे व्हिडिओचं नाव आहे ते मिळून जाईल. ठीक आहे, तर आज आपण या ठिकाणी फर्स्ट क्वेश्चनकडे आपण जाऊया. त्यामध्ये बघा, पियाजेच्या संज्ञानात्मक विकास सिद्धांतानुसार ऑब्जेक्ट परमनन्स कधी विकसित होतो? तर पर्याय खाली दिलेली आहेत, पर्याय मी पूर्ण वाचणार नाही आहे. सेन्सरी मोटर टप्पा जो आहे आपला शून्य ते दोन वर्षापर्यंतचा, या बालकांच्या विकासामध्ये ऑब्जेक्ट परमनन्स म्हणून जो संज्ञानात्मक विकास सिद्धांत अनुसार विकसित होणारा टप्पा असतो सेन्सरी मोटरचा, तो या ठिकाणी ऑब्जेक्ट परमनन्स म्हणून आपण विचारात घ्यायचा आहे. सेकंड क्वेश्चन बघा, बालकातील नैतिक निर्णय क्षमतांचा विकास कोहलबर्गने कोणत्या प्रमुख तीन स्तरामध्ये विभागलेला आहे? तर यापूर्वीसुद्धा आपण या संबंधित क्वेश्चन्स घेतलेली आहेत, पण तुम्ही परत एकदा तुम्हाला सराव व्हावा म्हणून आपण या ठिकाणी हे पुन्हा पुन्हा थोडंसं घेण्याचा प्रयत्न करतोय, कारण गुगली बॉलसारखा किंवा स्पिन बॉलसारखा आपल्याला प्रश्न विचारलेला असतो आणि त्याचं उत्तर आपण अगदी व्यवस्थित द्यायचं आहे, नाहीतर नक्कीच आपलं दांडकं उडालं म्हणून समजायचं. ठीक आहे, तर बघा यामध्ये पूर्वसाधर्म्य, साधर्म्य आणि पश्चात साधर्म्य हा या ठिकाणी तीन स्तरामध्ये विभागला गेलेला नैतिक निर्णय क्षमतांचा विकास कोहलबर्गने बालकांमधला मांडलेला आहे. त्यामध्ये पहिलं, पुन्हा नंतर साधर्म्य म्हणजेच साधन सा, सा, साम्य दर्शविणारी गोष्ट त्यामध्ये साधलेली असते आणि नंतरची गोष्ट अनुकरणामधली गोष्ट आलेली असते. ठीक आहे, पुढे मानसिक विकासाच्या कोणत्या टप्प्यात बालक सांख्यिकीय नियम किंवा तर्कशास्त्र समजून घेऊ लागतो? तर मानसिक विकासाच्या कोणत्या टप्प्यामध्ये येतो तो औपचारिक ऑपरेशनलमध्ये बालक सांख्यिकीय नियम किंवा तर्कशास्त्र थोडंसं समजून घेत असतो. पुढे पुढचा प्रश्न आपण बघूया, कशामुळे बालकांचा वि बालकांच्या विका बालकांचा संज्ञात्मक विसंगती कॉन्गी कॉन्जिनेटिव्ह डिस डिसोनन्स उद्भवत असतो? पर्यायानुसार आपण उत्तर बघितलं तर संज्ञात्मक विसंगती जी आहे आपल्याला ही मतभेदांना तोंड देताना क्षणिक मेंदूतील संघर्ष त्या ठिकाणी होत असतो. ठीक आहे, तर हे कॉग्निटिव्ह डिसोनन्स उद्भवत असतो संज्ञात्मक विसंगतीमध्ये. ठीक आहे, म्हणजे एखादी गोष्ट जर आपण मतभेद असतील तर त्याला एखाद्या वेळेस तोंड देताना मेन मेंदूमध्ये जे एक कॉम्प्लेक्सिटी निर्माण होत असते की आता नेमकं काय करायला हवं ते.
नंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. याचं उत्तर आपण या ठिकाणी अ नंबरचा आहे. बालकांच्या भाषिक विकासासाठी कोणता अवाज आवाजशास्त्रीय सिद्धांत महत्त्वाचा मानला जातो? ठीक आहे, बालकांच्या भाषिक विकासासाठी. आता भाषिक विकासासाठी नॅचरलिस्टिक सिद्धांत जो आहे हा या ठिकाणी वापरला जातो. नैसर्गिक सिद्धांत म्हणून आपण त्याला ओळखतो. हे बालकांच्या कोणत्या प्रक्रियेशी जास्त संबंधित आहे? तर मेमरी हे दीर्घकालीन स्मरणशक्ती विकसित करण्यावरती आपण जास्त करून ही प्रक्रिया जी आहे मेमरी कन्सॉलिडेशन म्हणजे बालकांच्या दीर्घकालीन स्मरणशक्ती विकसित करण्याशी संबंधित ती आहे. पुढे बालकांच्या अंतर्गत प्रेरणा आणि बाह्य प्रेरणाचा मानसिक विकासावर कुठला प्रभाव होत असतो? ठीक आहे, तर ज्या इंट्रिन्सिक इंट्रिन्सिक आणि एक्स्ट्रिन्सिक मोटिवेशन्स असतात तर त्यामध्ये दोन्हींचं संतुलन असले तरी आंतरिक प्रेरणा दीर्घकालीन यशासाठी आवश्यक असतात. जसं आपल्याला एखादी अंतर्गत प्रेरणा जर आपल्यात जागृत झाली तर नक्कीच आपण भेटतो आणि दीर्घकालीन आपल्याला या स्मृती आपल्या आठवणीमध्ये किंवा आपल्या या माइंडमध्ये त्या गोष्टी राहत असतात. अगदी तशाच पद्धतीने बालकांमध्ये सुद्धा या मानसिक विकासावरती अंतर्गत प्रेरणा आणि बाह्य प्रेरणा या प्रभाव टाकत असतात. ठीक आहे, पुढे झोन ऑफ प्रॉक्झिमल डेव्हलपमेंट याला झेड पी डीची व्याख्या कोणत्या मानसशास्त्राने मांडलेली आहे? तर लेव वांगोत्स्की याने झेड पी डी ही सिद्धांत किंवा ही व्याख्या मांडलेली आहे. यापूर्वी देखील आपण ते बघितलेलं आहे. पुढे बालकाचा सामाजिक वर्तन, बालकांचे जे सामाजिक वर्तन असते हे कसे विकसित होत असते? तर त्यामध्ये ऑप्शन तुम्ही बघा, सामाजिक सहभागातून पालक व शिक्षकांच्या मार्गदर्शनाने बालकांचा सामाजिक वर्तन विकास घडत असतो. पुढचा प्रश्न, अवेर्सिव्ह कंडिशनिंग कोणत्या सिद्धांताशी निगडीत आहे? तर अवेर्सिव्ह कंडिशन जी असते ही बिहेवियरिझम म्हणजेच व्यवहारवादाशी संबंधित असते. ठीक आहे, पुढे बालकांच्या ताणतणावावर कोपिंग मेकॅनिझमचे काय महत्त्व आहे? आता कोपिंग मेकॅनिझमचं महत्त्व काय असतं? तर मानसिक ताण कमी करणे आणि सिद्धांतावर निशंक राहणे. जे सिद्धांत असतात त्या सिद्धांताचे जे ठरवलेल्या गोष्टी असतात त्यानुसार आपण एक प्रकारे मेकॅनिझम येत असतं आणि हे बालकांचा जो ताणतणाव आहे तो मानसिक ताण कमी करणं किंवा त्यांना त्या सिद्धांताच्या टप्प्यानुसार ओळखून त्याचं मेकॅनिझम पूर्ण करणं हे कोपिंग या कोपिंग मेकॅनिझमचं महत्त्व म्हणून ओळखलं जात असतं. पुढे सामाजिक संदर्भातील शिकण्याचा सिद्धांत सोशल लर्निंग थेरी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने त्याचं सांगितलेलं आहे? तर अल्बर्ट बँडुरा याने हे सांगितलेलं आहे की सामाजिक संदर्भातील शिकण्याचा सिद्धांत सोशल लर्निंग थेरी जी मांडलेली आहे ही अल्बर्ट बँडुरा यांनी मांडलेली आहे. कार्यक्षमता अभिप्रेरणा कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी मांडलेली आहे? Self efficiency. Okay, तर सेल्फ इफिशियन्सी म्हणजेच कार्यक्षमता अभिप्रेरणा ही जी सामाजिक संदर्भातील शिकण्याचा सिद्धांत, सोशल लर्निंग थेअरी आणि सेल्फ इफिशियन्सी जी आहे ही अभिप्रेरणा बँडुरा या शास्त्रज्ञांनीच मांडलेली आहे. बालकांचा सामाजिक संदर्भातील रोल प्ले शिकण्याचा परिणाम काय असतो? तर वर्तन समजणे, भावना व्यक्त करणे आणि सामाजिक कौशल्य वाढविणे हे बालकांच्या सामाजिक संदर्भातला रोल प्ले शिकण्याचा परिणाम आहे. पुढे बालकांवर सेन्सरी प्रोसेसिंग डिसऑर्डर कसा परिणाम करतो? तर सेन्सरी प्रोसेसिंग डिसऑर्डर म्हणजे एक प्रकारे त्या ठिकाणी संवेदनशीलता अतिशय वाढते किंवा त्यामध्ये कमी होते आणि त्यामुळं विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये किंवा शिकण्यामध्ये अडथळा निर्माण होत असतो. आता इंग्रजीमध्ये नाव वाचलं सेन्सरी प्रोसेसिंग डिसऑर्डर, याच्यावरूनच तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल की विद्यार्थ्यांमध्ये कुठेतरी काहीतरी कॉम्प्लेक्सिटी किंवा डिफिकल्टी यामध्ये या प्रश्नात दिलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, मोटार कौशल्य विकसित होण्यासाठी मुख्य टप्पा कोणता आहे? तर मुख्य टप्पा बाल्यावस्थाचा, आपण सेन्सरी मोटरचं शून्य ते दोन बघितलं, तर त्या मोठा म्हणजे मोटर कौशल्य जी आहेत, स्किल्स आहेत, ती डेव्हलप होण्याचा मुख्य टप्पा शून्य ते पाच वर्ष आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. ओके, बालकांच्या आंतरिक संज्ञानात्मक प्रक्रियेतील घटक कोणते? तर बालकांच्या आंतरिक संज्ञानात्मक प्रक्रिया जी आहे यामध्ये लक्ष देणे, स्मरणशक्ती वाढविणे, संकल्पना क्लिअर करणे, समस्या सोडविण्याची क्षमता निर्माण होणे या सर्व आंतरिक संज्ञानात्मक प्रक्रिया आहेत आणि या संज्ञानात्मक प्रक्रियेच्या विकासाचा सिद्धांत जीन पियाजे यांनी मांडलेला आहे. पुढे संवेदी एकत्रीकरण, सेन्सरी इंटिग्रेशनचा अभ्यास बालकांच्या कोणत्या विकासाशी संबंधित आहे? तर संवेद संवेदी एकत्रीकरण जे आहे हे संज्ञानात्मक व शारीरिक समन्वय याच्याशी संबंधित अभ्यास किंवा याच्याशी संबंधित विकासाशी संबंधित ते आहे. माइंडफुलनेस बालकांच्या कोणत्या विकासासाठी उपयुक्त आहे? माइंडफुलनेस या अगोदरही आपण पाहिलेलं आहे. भावनिक स्थैर्य विद्यार्थ्यांना मिळविण्याकरिता व लक्ष केंद्रीकरण करण्याकरिता माइंडफुलनेस बालकांच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. बालकांच्या टिकाऊ लक्ष विकासासाठी शिक्षकाने काय करायला हवं? आता टिकाऊ लक्ष म्हणजे एक मुलाचं लक्ष जे आहे हे टिकेल यासाठी काय करावं लागतं? तर आवड निर्माण करून विषय हा सोपा शिकव सोपा करून शिकवला गेला पाहिजे आणि अधूनमधून थोडासा ब्रेकसुद्धा त्यामध्ये दिला गेला पाहिजे. त्याला आपण विद्यार्थ्याचं टिकाऊ लक्ष विद्यार्थ्यांचं आपण आपल्या शकू. ठीक आहे, तुम्हाला क्वेश्चन सांगतोय, यावरती जास्त जर चर्चा करायची म्हटलं तर आपल्याला वेळ पुरणार नाही. ठीक आहे, परंतु जे एखादा क्वेश्चन जर आपल्याला नाही समजला तर त्याच्यावरती विस्तृत आपण लेक्चर्स बनवू देखील शकतो. पण तुम्हाला या ठिकाणी वेळ कमी आहे, फारच एखादी प्रश्नाची डिफिकल्टी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करू शका करू शकता, त्याचं मार्गदर्शन निश्चित तुम्हाला लगेच मिळून जाईल. ओके, तर पुढे पुढचा क्वेश्चन बघूया आपण. संगीत व कला बालकांच्या कोणत्या प्रकारच्या विकासास मदत करतात? तर संगीत व कला बाल बालकांच्या भावनिक व सर्जनशील विकासास नेहमी मदत करत असतात. बालकांच्या नैतिक विकासातील मुख्य अडथळा कोणता आहे? तर पालकांतील विरोधाभास आणि पालकांची जी काही अनुचित उदाहरणं असतात हा बालकांच्या नैतिक विकासामध्ये मुख्य अडथळा देखील ठरत असतो. त्यामुळे ॲज अ टीचर किंवा ॲज अ पॅरेंट्स म्हणून आपण या गोष्टी देखील आपल्या पालका पाल्यांसोबतसुद्धा आणि वापरण्यासाठी लक्षात घ्यायला हव्यात. ठीक आहे, पुढे संज्ञात्मक लवचिकता विकास म्हणजे काय? तर संज्ञात्मक लवचिकता विकास म्हणजे लवचिकता म्हणजे फ्लेक्झिबिलिटी असते आणि फ्लेक्झिबिलिटी म्हटलं की त्यामध्ये वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये नवीन ज्ञान स्वीकारण्याची क्षमता लक्ष देऊन स्मरणशक्ती वाढवून या संज्ञात्मक गोष्टी आहेत. ठीक आहे, तर काही जण फक्त स्मरणशक्ती वाढवणे असंच म्हणतील, पण वेगवेगळी परिस्थिती असते, त्यामध्ये वेगवेगळं ज्ञान स्वीकारण्याची क्षमता ही या आपल्या संज्ञात्मक लवचिकता विकासामध्ये आलेली असते. आता पुढे बालकांच्या वाचन विकासासाठी कोणती गोष्ट महत्त्वाची असते? तर बालकांच्या वाचन विकासासाठी भाषा समजून घेणे व संवाद करणे हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आता बरेच जण म्हणतील की सर तुम्ही ए नंबरचाच ऑप्शन दिलेला आहे, पण तुम्हाला या गोष्टींमधून माहिती लवकरात लवकर मिळण्यासाठी ऑप्शन अच उत्तर असेल परीक्षेमध्ये असं काही नाही, परंतु तुम्हाला जी फॅक्ट त्या प्रश्नाची आहे त्या प्रश्नास पॉज करून तुमचं उत्तर काढू शकता, माझ्या उत्तराशी तुमची त्या उत्तराची तुलना करू देखील शकता. ओके, पुढे नंतर योग्य संवेदी प्रोत्साहन बालकांच्या विलंबित विकासासाठी का आवश्यक आहे? तर योग्य संवेदी प्रोत्साहन जे आहे म्हणजे योग्य वेळी ज्या संवेदना आहेत त्या संवेदना ज्यावेळेस प्रोत्साहित आपल्याला करायच्या असतात त्याला वेळेवरती प्रतिसाद देणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि हे जर केलं तर मेंदूच्या विविध भागांना योग्य वेळी एक प्रकारे स्टिम्युलस मिळतो, उत्तेजन मिळतं आणि ते व्यवस्थित कार्यप्रवण होतो. बालकांसाठी सोपे शब्द वापरण्याचे महत्त्व काय आहे? तर भाषा समजण्यास आणि शिकण्यास मदत होत असते, हे सर्वांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं असणार आहे. ठीक आहे, पुढे प्रत्येक बालकांची स्वतंत्र शिकण्याची गती म्हणजे स्वतंत्र शिकण्याची जी गती असते हे ओळखण्यासाठी कोणत्या प्रकारचे मूल्यमापन आपल्याला उपयुक्त ठरत असतं? ऑप्शन खाली दिलेले आहेत.
त्यापैकी उत्तर आपण काढायचं आहे की बालक स्वतंत्रपणे, प्रत्येक मुलगा हा स्वतंत्रपणे शिकत असतो आणि त्याकरिता आपण मूल्यमापन जे करत असतो ते फॉर्मेटिव्ह व सतत मूल्यमापन आहे. आपण म्हणजे त्याला एक सी सी म्हणतो, कम्प्रे कंप्रेसिव्ह अँड कंटिन्युअस इव्हॅल्युएशन म्हणतो आपण त्याला, सी सी ई. ओके, तर पुढे बघा, बालमानसशास्त्रमध्ये पिढीचा प्रभाव कसा समजावा. पिढीचा प्रभाव कसा असतो तो समजावा. आता म्हणजे कुठल्या कुठल्या ऑप्शनमध्ये त्याचं उत्तर बसू शकतं, तर तुम्ही इतर ऑप्शन्सची तुलना करून एखादं उत्तर त्या ठिकाणी काढलं तर नक्कीच तुमचं बरोबर येईल. कुठेतरी तीन पर्यायामध्ये तुम्हाला विरोधाभास दिसेल आणि एका पर्यायामध्ये प्रश्नाशी संबंधित गोष्टी दिसतील. तर बालमानसशास्त्रामध्ये पिढीचा प्रभाव हा सांस्कृतिक, सामाजिक आणि तंत्रज्ञान बदलामुळे मनोवृत्ती व वर्तन बदल अशा पद्धतीने घडून आलेला प्रभाव आपल्याला दिसून येईल. Last but what last but one question आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. बालकांच्या विशेष गरजा ओळखण्यासाठी मुख्य साधने कोणती आहेत? तर बालकांच्या विशेष गरजा ओळखण्यासाठी निरीक्षण आहे, मानसिक चाचणी आहे, शिक्षक पालक संवाद देखील त्यामध्ये महत्त्वाचा आहे. आणि आता शेवटचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत, बालविकासाच्या कोणत्या सिद्धांतानुसार बालकाची वाढ सांगितली जाते? तर बालकाच्या विकासाच्या कुठला सिद्धांत आहे त्यामध्ये बालकाची वाढ ही सांगितली जाते, तर तो आहे नॅचरलिस्टिक सिद्धांत आहे. बाकी या ठिकाणी बरेच सिद्धांत आपण पाहिलेले आहेत, दिलेले आहेत, परंतु बालकांची ही वाढ जी आहे नॅचरलिस्टिक सिद्धांतानुसार जास्त करून होत असते. आता पूर्ण हे जे प्रश्न आहेत हे शेवटपर्यंत तुम्ही पाहिले त्यामुळे तुमचे सर्वांचे धन्यवाद. आपला सराव हा या बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यावरती चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आत्तापर्यंत जवळपास नव्वद प्रश्न आपण पाहिलेले आहेत. अशाच पद्धतीने अजूनही आपले प्रश्न खूप आहेत, ते नेक्स्ट पार्टमध्ये आपण पाहायचे आहेत. ते तुम पार्ट तुम्हाला ॲटोमॅटिकली यूट्यूबच्या इनबॉक्समध्ये नोटिफिकेशनद्वारे मिळण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन जे आहे ह्याच्यावरती प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करायचे. ठीक आहे, पुन्हा ॲटोमॅटिकली तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती ते दिसून येईल. त्यावेळेस एक दहा ते पंधरा मिनटं आपण वेळ काढायचा आहे आणि व्यवस्थित पूर्णपणे ते ऐकायचे आहे. ठीक आहे, तर भेटू आपण अशाच पुढच्या नवनवीन प्रश्नांसोबत. तोपर्यंत bye bye, thank you, okay.